संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराडला पोलिसांनी ताब्यात घेतलंय तेव्हापासून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. अशातच एका नवीन प्रकरणामुळे घोटाळ्यामुळे मुंडे आणखी अडचणीत सापडलेत असं बोललं जातंय. कारण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने एक प्रश्न उपस्थित केलाय, तो म्हणजे 2023 मध्ये राज्य सरकारला DBT योजनेत म्हणजेच कृषी साहित्य खरेदीच्या धोरणात बदल का करावा वाटला? राजेंद्र पात्रे यांनी या संदर्भात आरोप करत जनहित याचिका दाखल केलेली. या आरोपात तथ्य असल्याचं निरीक्षण नोंदवत न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या खंडपीठाने 2 आठवड्यात सरकारला स्पष्टीकरण देण्याचे आदेश दिलेत. पण हे प्रकरण नेमकं काय आहे आणि यामुळे धनंजय मुंडे कसे गोत्यात आलेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. सुरुवातीला DBT योजना म्हणजे काय ते जाणून घेऊयात. DBT योजना म्हणजे काय, तर लाभार्थी म्हणून निवडण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणत्याही मध्यस्थीशिवाय डायरेक्ट पैसे ट्रान्सफर केले जायचे. माजी पंतप्रधान दिवंगत डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या काळात 2013 साली 7 राज्यांमधील 43 जिल्ह्यात DBT योजनेचे प्रयोग करण्यात आले. 2014 पासून या योजनेची व्याप्ती वाढवत ही प्रणाली देशभर राबवण्यात आली. DBT योजनेमध्ये 2015 साली 34 योजना, 2016 मध्ये 59 योजना, 2017 मध्ये 140 योजना आणि 2020 मध्ये सुमारे 56 केंद्रीय मंत्रालयांच्या 420 योजनांसाठी ही DBT योजना लागू करण्यात आली. त्यामुळे मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या शेवटच्या काळात या योजनेला सुरुवात झाली. पुढे मोदी सरकारने या योजनेला पाठबळ देत देशभर या योजनेचा प्रसार केला. या योजनेमुळे, प्रणालीमुळे भ्रष्टाचाराला बऱ्यापैकी आळा बसलाय असं त्यावेळी बोललं जात होतं. पण पुढे शिंदेच्या नेतृत्वातील महायुती सरकारमध्ये धनंजय मुंडे हे कृषी मंत्री झाले आणि महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळातील साहित्य खरेदीसाठी DBT योजनेत बदल करण्यात आले. या बदलानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा न करता कृषी पंप खरेदी करून शेतकऱ्यांना विकण्याचा निर्णय घेण्यात आला. पण या बदलानंतर कृषी पंप खरेदी करण्यापासून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या प्रोसेसमध्ये पैशाचा मोठा घोळ झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळे या योजनेत बदल करण्याची काय गरज होती असा सवाल कोर्टाने उपस्थित केला. मात्र महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ नेमकं काय आहे तेही पाहूयात. या महामंडळाची स्थापना 15 डिसेंबर 1965 ला कंपनी कायदा 1956 नुसार करण्यात आली. राज्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी खतं, पशुखाद्य, कीटकनाशकं आणि कृषी अभियांत्रिकी अवजारं कमी दरात मिळावे यासाठी या महामंडळाची स्थापना करण्यात आली. आता राजेश पात्रे यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेत नेमके काय आरोप करण्यात आलेत तेही पाहूयात. तर 23 ऑक्टोबर 2023 रोजी तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी DBT योजना बंद करून स्वतः कृषी साहित्य खरेदी करण्याचा निर्णय घेतला. या खरेदीसाठी राज्य शासनाने 103.95 कोटी रुपये इतका निधी सुद्धा मंजूर केला होता. त्यानंतर 12 मार्च 2024च्या परिपत्रकानुसार शासनाकडून बॅटरीवर चालणाऱ्या स्प्रे पंपाच्या खरेदीसाठी 1,500 रुपये प्रतिपंप या हिशोबाने 80.99 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार होता.
पण शासनाने 3,03,507 पंप सुमारे 104 कोटी रुपयांमध्ये विकत घेतले. याचिकाकर्त्यानुसार शासनाला एक पंप 3,425 रुपयात मिळाला. यवतमाळच्या एका दुकानात याच पंपाची किंमत 2,650 रुपये होती. या पंपाची मोठ्या संख्येत खरेदी होत असल्यानं शासनाकडे बाजार मूल्यापेक्षा कमी किमतीत पंप विकत घेण्याची संधी होती, पण असं न करता शासनाने जास्तीची किंमत मोजत पंप खरेदी केले. यामुळे आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गोत्यात आलेले धनंजय मुंडे यांच्या अडचणी आणखी वाढल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणात याचिकाकर्त्यांचे वकील शंतनू घाटे यांनी देखील माहिती दिली आहे. पंपाच्या खरेदीची माहिती घेण्यासाठी माहिती अधिकाराच्या अंतर्गत आम्ही पत्रव्यवहार देखील केला होता, मात्र माहिती देण्यास प्रशासनानं टाळाटाळ केली. आजही कृषी विभाग टाळाटाळ करतोय. दुसऱ्या बाजूला या खरेदीसाठी आयुक्तांनी एक सूचना दिली होती, ती म्हणजे इतक्या किमतीत कृषी साहित्य खरेदी करू नका. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांनी कोणत्या नोटिशीवर अथवा आधारावर ही खरेदी केली ते कळायला मार्ग नाहीये, असं वकील घाटे यांनी म्हटलंय. DBT असताना त्यामध्ये भ्रष्टाचार करता येत नव्हता, पण महामंडळाची उत्पादनं DBT मधून वगळून त्यात अंदाजे 500 ते 600 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आल्याचं सांगितलं जातंय. याबाबतच्या बातम्या देखील मागे प्रसिद्ध झालेल्या, पण राज्य शासनाकडून याबाबत कोणतीही दखल घेतली नसल्याचं दिसून येत आहे. पण आता राज्यातली एकूण परिस्थिती पाहता मंत्री धनंजय मुंडेंवर सरपंच हत्येप्रकरणी सगळीकडून टीका होत असताना हे नवीन प्रकरण चर्चेत आलंय आणि पुन्हा एकदा मुंडेंच्या अडचणीत वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. या सुरू असलेल्या सगळ्या राजकीय राड्यात धनंजय मुंडे राजीनामा देऊन मंत्री पदावरून पाय उतार होणार का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.